आता माझ्या विद्यार्थ्यांनी माझ्याबद्दल खूपच काही बरं बोलले, मला बरं वाटलं. हल्ली आता बरं बोलणारी सुद्धा माणसं कमी झालेली. आता आपले विद्यार्थी बरं बोलतात म्हणजे आपण बरंच असलं पाहिजे असं वाटायला लागलं मला. खरं म्हणजे आपण काय घडलो, कसे घडलो आणि कोण आहोत हे काय असतं माहिती आहे का? मला एक गंमत अशी वाटते. मगाशी मिंतड संघ उल्लेख केला पंढरपूरचा, मी जरा वेगळ्या संबंधात उल्लेख करतो पंढरपूरचा. पंढरपूरला एक मुलांचा खेळ असायचा वारीच्या वेळेला. ती पंढरपूर अर्बन बँक काही लोकांना माहीत असेल, पण अर्बन बँक ती किंवा खाली पुढचा गोंगळे चौक. वारीच्या वेळा काय करायचं, कॉलेजमधले आमची पोरं की नुसतं उभं राहायचं जाऊन तिथं, त्या चौकात उभं राहायचं वारीच्या वेळेला. काय असतं, हे जे लोक आता जरा म्हणून सगळे तंत्र बदललं पंढरपूरचं, पण पूर्वी असं असायचं कुठूनही लोक वेगळ्या मार्गाने ते दर्शनाला जायचे. मग ती वा वारकऱ्यांची गर्दी असायची. मग ते काय करायचं माहिती आहे का, ती इतकी गर्दी असायची, काही शिस्त नसायची, काय नसायची, ढकलायचे. आणि ते ढकलत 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 त्या पोरांना पार अगदी फुकटचे ते पार देवळापर्यंत नेऊन सोडायचे.
बरोबर पोचायचं.
आता म्हणजे त्या पोरांचं काय प्रेम नाही, नाही देवावर काय नसायचं किंवा त्याची काही इच्छा नाही, पण ते ढकलायचे लोक. बऱ्याच वेळा असं होतं. आणि मला असं वाटतं की माझी परिस्थिती तशीच झाली, मला लोकांनी ढकलत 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 इथपर्यंत आणलं सगळं. म्हणजे यात वेगवेगळे होते ढकलणारे. मगाशी उल्लेख केला की मामांचा तर माझ्यावर ऋण आहेच, पण माझा मित्र आहे माने म्हणून, त्याचे ऋण आहे, आणि सगळ्या तुमच्या सगळ्या लोकांचे ऋण आहे. आणि खरं सांगू तुम्हाला मी, मला असं वाटतं कोणीतरी मगाशी म्हणलं की पंच्याहत्तर वर्ष वगैरे काय, आपण काय करतो माहिती आहे का, मला असं वाटतं वैयक्तिक की साठ वर्ष झाले की आता काय बाबा, आता आपण रि रिटायर झालो, काय संबंध येतो मला काही कळतच नाही. म्हणजे साठ झा वर्ष झाले, काय झालं काय तेव्हा? सगळं सूर्य तेच आहे, चंद्र तेच आहे, पाणी तेच आहे, नदी तेच आहे, सगळं तेच आहे. आपलं काय झालं तेव्हा? मग आपण काय समजतो आपण आता म्हातारं झालो, काय झालो? काही लोकांना वाटतं की सेवानिवृत्त झालं म्हणजे आता आपलं सगळं संपलं. काही लोकांना जे नोकरीत नसतात त्यांना असं वाटतं की आपल्या पोराबाळांचे लग्न झाले की आपण निवांत झालो. असं काही नाही आहे. आपले आपली कामं चालूच ठेवावीत ना, काय अडचण नाही. म्हणजे तेच काम केलं असं नाही, वेगळं काम करावं, पण काम तर करत राहायलाच पाहिजे ना. अशी माझी भूमिका राहिलेली काय. आता या ठिकाणी लक्षात घ्या की मी उल्लेख यासाठी करेन फक्त, कारण मला पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे. ज्यांनी माझ्या संस्कार केले मगाशी म्हणताना म्हणलं की माझे मामा, त्याचबरोबर माझ्या आयुष्यात आलेले जे व्यक्ती ज्यांनी मला पुढे ढकललं फार मोठ्या प्रमाणात, किंवा ज्यांच्या खूप माझ्यावर असा परिणाम झालेला आहे, जे व्यक्तिमत्व शाळेमधले काही शिक्षक आहेत, मगाशी सरांनी उल्लेख केला, माझ्या ह्याच्यातही आहे जीवनपटामध्ये मी दिले नावं सगळ्यांची, पण तरीसुद्धा सगळ्या लोकांना मी सांगतो की माझे शिक्षक जे काही माझे शाळेतले होते, दाते मॅडम होते, रणवळे सर होते, पाटील सर होते, त्यांच्या माझ्यावर खूप प्रभाव आहे.
त्याचबरोबर कॉलेजला आल्यानंतर काही वेळेला असेही प्रसंग घडतात, म्हणजे चुकी म्हणजे वेगळ्या पद्धतीने देखील आपल्याला मोटिवेशन कसं मिळतं पहा. मी पंढरपूरला आलो शिकायला आणि काय झालं की एका ट्युटोरियल किंवा काहीतरी मिड सेमिस्टर असं काहीतरी प्रकार होता आणि पेपरला मला खूपच ट्युटोरियलला मार्क्स कमी पडले एकदम. आणि यादव नावाचे प्राध्यापक मला अजून आठवतात आणि ते त्यांनी पेपर मला दिले वर्गात वाटले आणि मला मार्क एकदमच कमी होते. आणि मी असं विचार करत होतो की मला इतके मार्क का कमी पडले, म्हणजे कुठं चुकलो मी. आणि नेमकं मी त्या खिडकी शेजारी बसलो होतो, मी असं थोडंसं बाहेर बघत बाहेर बघितलं, नेमकं त्याच वेळेस सरांनी मला बघितलं आणि त्यांनी मला इतकं फायर केलं त्यावेळेला की त्यांची कदाचित असे समज झाले होते कदाचित की तुम्ही अकलूजवरून आलेले आहात, बागायतदारचे पोर असणार, तुम्ही काय शिकणारच नाही वगैरे असं काहीतरी असावं त्याला वाटलं असेल आणि त्यांनी मला खूप फायर केलं. पण तिथून पुढं मग मी इतक्या नेटाने अभ्यासाला लागलो की त्यांच्या आयुष्यात मीच कायम पहिला राहिलो. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे प्राध्यापक होते. म्हणजे निगेटिव्ह सुद्धा काय वेळा कशी आपल्याला प्रेरणा मिळते, त्यांचाही माझ्यावर प्रभाव होता. महत्त्वाचं मी म्हणलं तुम्हाला की पुढं ज्या कॉलेजमध्ये मी शिकलो, विशेषतः बी एड कॉलेजमध्ये, टी एड कॉलेजमध्ये, तिथले जे आमचे सगळं वातावरण जे होतं, गद्रे मॅडम असतील, माझे देशमुख सर असतील किंवा हे असतील, ह्यांचं एकूण शिस्त, एकूण शिकवण म्हणजे अजून मी समजतो त्यांच्या पायाजवळ मी बसू शकत नाही, इतकी मोठी माणसं होती. त्यांच्या.